नमस्कार मंडळी, Motivational Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक मोटिवेशनल व्हिडिओ. तर मी आज एका कथेतून सुरुवात करणार आहे. तर वयाच्या पासष्टाव्या वर्षी कर्नल सँडर्स यांना तीव्रतेनं जाणवलं की आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तर त्यांच्याकडं एक बेकार भत्त्याचा शंभर डॉलरचा एक चेक होता आणि एक जुना जुनी पुराणी मोटारसायकल होती. तर ती घेऊन त्यांनी त्यांच्या आईने लहानपणी केलेली त्यांना एक पाककृती आठवत होती आणि ती जगभरात पोचवायची होती, याच्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. तर तुम्ही विचार करताल का की त्यांनी पहिली ऑर्डर मिळवण्यासाठी किती दरवाजे ठोकवले? तर तुम्ही म्हणताल एक, दोन, तीन, शंभर, तर नाही. तर त्यांनी पहिली पहिली ऑर्डर मिळवण्यासाठी एक हजाराहून अनेक दरवाजे ठोकवले आणि तेव्हा कुठे त्यांना पहिली ऑर्डर मिळाली. तर काही जणांनी ही तीन, चार किंवा जास्तीत जास्त शंभरमध्येच माघार घेतली, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी एक हजाराहून आणि अनेक दरवाजे ठोकवले तेव्हा त्यांना पहिली ऑर्डर मिळाली आणि ते जगभरात आत्ता ती पाककृती फेमस आहे आणि तुम्ही सगळे त्याला त्या पाककृतीला ओळखताही के एफ सी या नावाने, केंटकी फ्राईड चिकन या नावाने आज ती जगभरात प्रसिद्ध आहे. तर कर्नल सँडर्स यांनी त्या पाककृतीला शंभरच्या नंतर त्यांनी दारे दारं ठोकवणे बंद केलं असतं तर कदाचित ती तुम्हा आम्हापर्यंत कधीच पोचली नसती. तर असंच असतं, कोणतेही आपल्याला एखादे ध्येय साध्य करायचं असेल तर आपल्याला पेशन्स, संयम, धैर्य ठेवायच लागतो आणि तशानुसार तो काम करायला लागतं. काही अपयशानंतर आपण आपला मार्ग बदलणे हे खूप चुकीचं आहे. तर असं न करता कोणतेही तुम्ही कार्य हातात घेतलं असेल तर तुम्ही किती अडथळे येऊ देत पण प्रयत्न सोडू नका. पुढे जाण्यासाठी तुम्ही तयार व्हा, संयम ठेवा, धैर्य ठेवा, नक्कीच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचताल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.